रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा दोन हजार पंचवीस ते सव्वीस या कालावधीसाठी अध्यक्षपदी महेंद्र कोते तर सचिवपदी हितेश थावानी यांची नुकतीच एकमताने निवड जाहीर करण्यात आली आहे. या प्रसंगी मावळते अध्यक्ष निलेश गंगवाल, secretary Sameer Pathan, Rotary district assistant governor Amol Vaidya आदींसह विविध सदस्य उपस्थित होते. आणि यावेळेस बोलताना नूतन अध्यक्ष महेंद्र कोते सर म्हणाले की रोटरीच्या माध्यमातून सगळ्यांना बरोबर घेऊन आपण भविष्यात देखील सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून विविध उपक्रम राबवणार असल्याचं कोते यांनी म्हटलं आहे. मावळते अध्यक्ष निलेश अशोक गंगवाल यांनी म्हटलं आहे की मागील वर्षात अध्यक्षपदाच्या माध्यमातून सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन काम करताना शिर्डीसह परिसरात आरोग्य सेवा, रक्तदान, शैक्षणिक मदत, कॅन्सर लसीकरण, वृक्षारोपण, आरोग्यविषयक मार्गदर्शन असे विविध शिबिरे घेऊन केलेले कार्य मनाला समाधान देणारे असून गरजवंतांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हीच मोठी कामाची पावती होती असे मत व्यक्त केले आहे. या काळात सगळ्यांनी एक विचाराने दिलेले पाठबळ, त्यातून मिळालेले मत समाधान मोठे असल्याचं निलेश गंगवाल यांनी म्हटलं आहे. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रोटरीचे doctor Pandurang Gunjal, doctor Madhukar Deshmukh, Rajendra Kote, architect Ravikiran Dake, Abhay Dunakhe, Majid Pathan, doctor Omkar Joshi, doctor Santosh Med, Yashodeep Shette, Dattatray Gondkar, Arvind Nisal, Amol Tilekar आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.